हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोड ताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत असाल. तर मीही छान मस्त मजेत आहे. व्हिडिओ दोन दिवस आले नाहीत, व्हिडिओ शूट केलेले होते, एडिटिंगला वेळ नव्हता ताईंनो. तर आज मी बुधवारचं तुम्हाला म्हणजे रुटीन सकाळचं शेअर करते. तर सकाळी माझा योगा वगैरे झालेला आहे आणि नाही म्हटलं तर ताईंनो हे साडेनऊ पावणे दहाचं टायमिंग असेल का, तर योगा करायला एक वेळ जातो, एक तासभर सकाळचा, आणि मग तास सव्वा तास म्हणा जातोच. मग तिथून पुढे मी सगळं हे आवरत असते तोपर्यंत पारुसं म्हणाल तर असं इतकं डीप झालेलं नसतं क्लिनिंग, फक्त आपलं वरचेवर असं झाडलेलं असतं पायाला कचकच लागू नये म्हणून. मग आता या टाईमला बघा मी सगळं आवरून घेते. तर आज आहे बुधवार आणि तर आज स्वयंपाक नाश्ता काहीही नव्हतं. म्हणजे मी आधी त्या अनुष्काला मॅगी करून सकाळी नाश्त्याला दिली होती, ती त्यांनी खाल्ली. आणि तर चला म्हटलं आधी घरातली आता कामच उरकून घेऊ आणि मग नंतर पुढचं जे आहे ते सगळं करून घेऊ. चला तर ताईंनो, बऱ्याच तुमच्या कमेंट असतात की तू नेमकं चेहऱ्याला काय लावतेस की तुझा चेहरा एवढा ग्लो करतो. तर मी माझा आज तुम्हाला स्किन केअर रुटीन ताईंनो शेअर कर करणार आहे. तर मी काय चेहऱ्याला एक महिन्यापासून मी एक गोष्ट वापरते, ती तुमच्याशी शेअर करते. तर क्युअर स्किन नावाचं एक ॲप आहे, ते ॲप मी प्ले स्टोअरमधून डाउनलोड केलं आणि इथे तुम्हाला संपूर्ण आता प्रोसेस दिसतच असेल. तर ते ॲप डाउनलोड केलं आणि तिथे भाषा निवडीपासून ते सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे जसं क्लिक करत जाईल तसं ते समजतं. आणि तिथे असतात डर्मालॉजिस्ट, तर ते डर्मालॉजिस्ट आपली संपूर्ण माहिती घेतात. आपण याच्या आधी कोणत्या क्रीम यूज करत होतो, आपण खातो काय, पितो पाणी किती पितो किंवा आपलं खानपीन काय, हे सगळ्या गोष्टींवरती ते डॉक्टर अभ्यास करतात आणि त्याच्यानंतर आपल्याला काही प्रोडक्ट तयार करून दिले जातात. ते प्रोडक्ट तयार करण्याच्या आधी आपला फ्रंटचा आणि साईडचा फोटो घेतला जातो, तुम्हाला दिसतच असेल. तर त्या फोटो जिथे जिथे आपले स्पॉट, पिगमेंटेशन, डार्क सर्कल आहेत त्याचाही सगळा अभ्यास केला जातो आणि हे सगळं मिळून नंतर ते आपल्यासाठी एक सुंदर असं प्रोडक्ट कस्टमाइज करतात. म्हणजे की मला सुद्धा माझ्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट आणि काळे घेरे घालवण्यासाठी ना एक कस्टमाइज किट करून मिळ मिळालेलं आहे. तर क्युअर स्किनचं हे आहे कस्टमाइज केलेलं ते किट. तर ह्याच्यात कोणकोणते प्रोडक्ट्स आलेले आहेत ते तुमच्याशी मी शेअर करते. तर क्युअर स्किनचं खूप छान असं हे आहे फेस वॉश. दुसरं प्रोडक्ट रिसीव्ह झालेलं आहे क्युअर स्किनचं सनस्क्रीन, तेही खूप सुंदर आहे. तिसरं प्रोडक्ट जे आहे ते आहे क्युअर स्किनचं ॲडव्हान्स जेल आणि चौथं प्रोडक्ट आहे क्युअर स्किनचं बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम. अशा छान छान भारीतल्या क्रीम आपल्याला ते कस्टमाइज करून देतात. तर हे प्रोडक्ट माझ्या चेहऱ्याला जसं सूट होतंय तसं त्यांनी मला ते बनवून दिलेलं आहे आणि ह्याची किंमत आहे ताईंनो चौदाशे नव्याण्णव रुपयाला. पण इथे मी जो कुपन कोड दिलेला आहे ना, त्या कुपन कोड तुम्ही जर तिथे वापरला तर तुम्हाला हे किट मिळणार आहे फक्त आणि फक्त चौदाशे रुपयाला. शंभर रुपये तिथेच तुमचे ऑफ होणार आहेत. आणि हे स्किन हे किट मागवण्यासाठी तुम्हाला याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि फर्स्ट कमेंटला मी दिलेली आहे, तर ते ते तुम्ही जाऊन ते क्लिक करून डाउनलोड करू शकता. आणि एक पंधरा दिवसांनी तिथे आपल्या डॉक्टरांशी पुन्हा एकदा फॉलोअप ते स्वतः घेतात आणि क्रीमचा किती आपला इफेक्ट छान झालेला आहे ते सुद्धा चेक करतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला फ्री कॉस्ट ऑफ तिथे डाएट प्लॅनसुद्धा मिळतो. अशा बऱ्याचशाच गोष्टी या ॲपमधून तुम्हाला समजतील. नक्की डाउनलोड करा आणि ह्याचा फायदा घ्या. तर बाहेरचा सोफा वगैरे ताईंनो मी सगळं आवरून घेतलं आणि आता कपडे पण घड्या घालायच्या राहिलेल्या. रोजच्या रोज हे कपडे जे आपण डेलीचे धुतो आणि ते नाही घड्या घातल्या की मग बघा ढीग साठतो. त्याच्यामुळे सकाळी मी सगळे बऱ्यापैकी थोडेफार म्हणजे जितके होतात तेवढे तरी कपडे ताईंनो मी म्हणजे घड्या घालून ठेवत असते. काही कपडे बघा आता मिक्स झालेले होते, खरं तर धुवायचे पण तिथंच होते एका साईडला आणि धुतलेले पण होते. धुतलेले असे व्यवस्थित कधी कधी घड्या घातले की इस्त्री करताना किंवा इस्त्री नाही केली तरी चालतं. तर आज होता जसं की म्हटलं बुधवारचा मी शेअर करते, तर आज मला स्वयंपाक वगैरे काही नव्हतं का तर मागच्याच काही दिवसात बघितलं मिस्टरांचा वाढदिवस झालेला होता आणि त्यांची पार्टी यांना अजून आम्हाला बाकी होतं बरं का. तर ते म्हटलेले आज बुधवार आहे आणि बरीचशीच कामं आम्हाला बाहेर होती सातारला. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तेजसचा बेल्ट आणि त्याचं बूट पॉलिश करायचं, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी इथंच विसरल्या होत्या. तर सातारचे एक पॅरेंट्स आहेत त्याचे आमच्या ओळखीचे, त्याच्या फ्रेंडचे, तर ते जाणार होते उद्या शुक्रवारी. तर मग आम्ही पण सातारला गेलो आणि तेजसच्या विसरलेल्या त्या गोष्टी दिल्या. प्लस आमचीसुद्धा खूप काही कामं होती, खरेदी होती. मिस्टरांनी मला पार्टी दिली आणि मी त्यांना छान असे सगळे भरपूर कपडे घेतले. तर असं काही होतं. तर म्हटलं चला सगळी कामं उरकून घेऊया आणि बारा साडेबाराच्या टायमिंगला जाऊया म्हटलेलं. तर आता तेच बघा सगळं ठेवून झालं आणि कचरा सगळा काढते. तर सकाळी म्हटलं की नुसता कसा तरी आपला झाडू मारलेला असतो, पण आता मात्र एकदम डीप डस्टिंग जे म्हणतात ना, अगदी खालून इकडून तिकडून असा एकदा सकाळचा केर काढला ना तर मग दिवसभर म्हटलं तर तसं बरं का इतकं असं धुळीचं होत नाही. अशा पे अशा म्हणजे माझं मी रुटीन ठेवते. तर सगळंच रुटीन चेंज झालेलं आहे. पण सोमवारपासून ताईंनो हे सुद्धा रुटीन चेंज करावं लागणार आहे. सोमवारपासून स्कूल सुरू होणार आहेत आदिती अनुष्काच्या. मग सगळ्यात पहिलं टिफिन, त्यांचं सगळं आवरणं, त्यांची पोट भरणं, नाश्ता करणं वगैरे सगळ्या ह्या पहिली प्रायोरिटी आता ती असणार आहे. त्याच्यामुळे सोमवारपासून थोडंफार आता रुटीन बघा चेंज होईल. आणि सगळ्याच मला वाटतंय ताई सगळ्या आता जराशा रिलॅक्स होतील. खरंच हे दोन महिने मग आहेत आपलीच मुलं, पण सुट्ट्या म्हटलं की नाही बघा, किती जर झालं तर ती दमवतात, त्रास देतात. ओव्हरलोड काम आपलं दोन महिन्यात असतं किंवा आपण कुठे गावाला जाऊन येतो, बाहेर जाऊन येतो, फिरणं, पाहुणे येतात इकडं तिकडं, लग्न कार्यक्रम, ह्या सगळ्यात आपले दोन महिने गेलेले असतात. अख्खा उन्हाळा त्यात काढतो. खूप जास्त आपण खरं थकलेलं असतो, पण तो थकवा काय आपण कोणाला दाखवूही शकत नाही आणि काही करू शकत नाही. शेवटी सगळ्या गोष्टी त्या आपल्यालाच करायच्यात. मग आता जरा मुलांच्या शाळा सुरू झाल्या तर सगळे आपण बघा रिलॅक्स होऊ. मुलं शाळेत गेली की कसं आपलं काम आपण आपल्या ह्याच्यात करतोच, पण ते एक ही असतं ना, सकाळचं जे रुटीन असतं फास्ट वेनं जे होतं ना ते खरंच बेस्ट असतं. हे सुट्ट्यांमधलं जरा रटाळ होतं, ठीक आहे, तेवढं चालायचंच, पण तरी पण बघा ताई सगळ्या माझ्या रिली रिलॅक्स होतील आता. तर आता बघा कपडे पहिला लावून घेतले, तिकडचं सगळं झाडून झालं, म्हणजे तिन्ही खोल्या चांगल्या झाडून झाल्या. आणि आता कपडे लावून घेते, म्हणजे जे काही बाकीची फरशी पुसणं, भांडी थोडीफार, देवपूजा, ह्या सगळ्या गोष्टी होत होईपर्यंत ना मशीन होऊन जाते. आणि दोनदा मशीन लावावी लागते मला सकाळची. तर आता इकडे बघा जी काही कामं म्हणजे हात भांडी वगैरे घासून घेतली आणि दूधसुद्धा फ्रीजमधून काढलं आणि काही रात्रीचं थोडंसं फार जेवण होतं तर ते पण फ्रीजमध्ये काढून गरम करून पुन्हा एकदा मग मी फ्रीजमध्ये ठेवते. तसंच नाही ठेवत, इतका उन्हाळा आहे ना की ते फ्रीजमध्ये ठेवलेलं पण खराब होतं. तर इकडे ना आता दुधाची साई काढणं, दूध तापवणं ह्या गोष्टी केल्या आणि जो काही रात्रीचा भात होता तो सुद्धा गरम केला. तर अशा पद्धतीने सकाळचं मॉर्निंग रुटीन आता झालेलं आहे. तर थोडंसं बघा आता माझा ग्रीन टी घ्यायचा वेळ झालेला आहे. का मी इथे चहा घेतला मला आठवत नाही. त्यांना असंच होतं बरं का, एक दोन दिवस आधी जर मी व्हिडिओ शूट केला असेल आणि तो एडिट करायचा त्याच दिवशी राहिला ना, तर असं म्हणतात ना विसर भोळेपणा. चहाच बघा ठेवला मी, ग्रीन टी नाही. तर चहा मी घेत नाही आहे, पण का काय माहिती परवा दिवशी म्हणजे बाहेर जायचं होतं, नाश्ता वगैरे केला नव्हता, अगदी चिमटभर साखर टाकून नुसता असा पाण्यातला चहा पावडर टाकून थोडासा चहा घेतला, म्हणजे जरा ते बरं वाटतं बघा, काळा चहा म्हणतो ना आपण तशा टाईपमध्ये. आणि इकडे आता राहिलेले दूध पण बघा काढून ठेवलं आणि जितकी होता होईल तेवढी भांडी मोकळी करून कुठेही बाहेर जायचं असलं ना की एकसारखं बघा असं आवरून गेलेलं कधीही बरं पडतं ताईनो. माघारी येऊन मला तर कधीच असं होत नाही की माघारी आले आणि ते झटपट झटपट करते, पण ना कंटाळा येतो, चिडचिड होते, म्हणून मी कुठेही बाहेर जाऊ दे सगळं आवरून घेते. चहा वगैरे सगळं घेऊन झालं, सगळं झालं आणि आता आलेली आहे वेळ देवपूजेची. देवपूजा करण्याआधी सगळ्या फरशा वगैरे पुसून घेतल्या, अंगण झाडून घेतलं सगळं आणि आता देवपूजा करते. तर की कुठेही जाऊ, कितीही गडबड असू, देवपूजा जशी रोजची असते ना तशीच मी ताईनो करते. म्हणजे रोजचे सगळे देव खाली घेते आणि रोजचंच वर ठेवायचं, वस्त्र वगैरे रोजच्या रोज मी बदलून घेते, देवारा पुसणे या गोष्टी रोज अशीच देवपूजा खरं तर सगळ्या ताई करत असतील. तर काही जणांच्या दादा करतात, काही जणांच्या ताई करतात, कोण मोठी व्यक्ती असली तर ते करतात, पण आमच्यातली देवपूजा ही मलाच करावी लागते. मिस्टर तर सकाळीच जातात, वेळ नसतो आणि सकाळी तेवढं घर आपलं स्वच्छ पण नसतं, सगळं पारोसं वगैरे तशात नाही करू वाटत. त्याच्यामुळे निवांत माझी दहा साडे दहाला बघा देवपूजा असते. आणि हीच देवपूजा केली ना की माझं मन शांत होतं. मी नऊ वाजता ताईंनो देवपूजा केली ना तर मला असं वाटतं माझं काहीतरी देवपूजेत चुकलेलं आहे, म्हणजे असं वाटतं मी उगाच करायची म्हणून केले, ती भक्तीने प्रेमाने किंवा श्रद्धेने केलीच नाही असं मला स्वतःला वाटतं. मला ते दहाचंच टायमिंग आहे म्हणजे देवपूजा करायचं, आणि नाही म्हटलं तर अर्धा तास मला देवपूजेला लागतो, का तर मी सगळंच बदलते आणि सगळे देव रोजच्या रोज धुणे पुसणे ह्या गोष्टी. तर देवपूजा वगैरे झाली तर आता बघा उंबऱ्याचं सुद्धा पूजन करून घेते. लागलंच तुळशीला पण पाणी घालून आले. तर सकाळचं काही मला तुळशीला पाणी घालायचं होत नाही बरं का, आंघोळ केल्या केल्या मी देवपूजा करते आणि देवपूजा केलेलंच पाणी आपण तुळशीला घालतो आणि त नंतरच दिवाबत्ती तुळशीला पण होते आणि मगच दारातलं बघा रांगोळी म्हणा. आणि इथे तुम्हाला दिसते की नाही व्हिडिओमध्ये काय माहिती, पण मी मागच्या वेळेस ना म्हणजे मागच्या चार दिवसात ना चांदीची जे पावलं असतात ना, म्हणजे अगदी प्युअर चांदीची नाही बरं का, त्याला चांदीचं पाणी असलेले, एवढे काही महाग नाहीत, स्वस्तातलेच, पण ते छान असे चिटकवलेले. मग त्या पावलांची पूजा करायला आता बरं वाटतंय बघा, ते चांदीचंच पाणी असलेलं आहे. छान छोटीशी दोन पावलं आहेत. उंबऱ्याची पावलांची म्हणजे ते उंबऱ्याची पूजा वगैरे झाली आणि आता पुन्हा आलेलं आहे किचन कट्ट्यावर. जसं की म्हटलं मगाशी ना बऱ्यापैकी मी जेवण गरम केलेलं, तर आता ते थंड झालेलं होतं. आणि इथे बघा ब म्हणजे जे काही पसार आपला खा इकडं तिकडं होतं सकाळचं स्वयंपाक वगैरे करताना, मग ते सगळं भरण्या मी या टाईमला लावून घेते, डबे वगैरे लाईनमध्ये सगळं व्यवस्थित करते. ते करताना माझ्याकडून शेंगदाण्याची भरणी पडली आणि पण मी भरले भरणीतच, का तर फरशी वगैरे क्लीन स्वच्छ पुसलेली वगैरे होती. आणि आता बघा सगळं झालं आणि आता आलेली आहे बाथरूममधलं. मगाशीच बघा कपडे लावलेले होते आणि ते सुद्धा झाले आणि दुसरीसुद्धा आता मशीन लावलेली आहे. तर बऱ्याच त्यांच्या कधी कमेंट असतात की तू सगळंच मशीनमध्ये धुते का, तर नाही ताईंनो, गॅस ओट्यावरची कपडे हे बसकर पाय पुसण्या हे सगळं मी हातानं धुत असते. आता हे सकाळी उखळत्या खळखळ पाण्यात बघा निरमा टाकून चांगलं भिजत घातलेले गॅस ओट्यावरचे कपडे आणि ना ते असे भिजत घातले, एक तासभर जरी भिजले ना आणि गरम पाण्यात टाकले की एकदम चकचकीत नसता निघतात बघा, चिकट वगैरे काही नाही. आणि बाथरूम क्लीन. काही गोष्टी अशा असतात ना आपल्या डेली वापरातल्या किंवा डेली रुटीनच्या, बाथरूम घासणे, सिंक घासणे, ह्या रोजच्या रोज क्लीन केल्या ना ताईनो तरच त्या स्वच्छ राहतात. नाहीतर मग आपण आठवड्यातनं किंवा आठवड्यातनं दोन वेळा एक वेळा असं जर क्लीन क केलं तर ती गोष्ट मग हळूहळू राब बसते. आता आमच्यात तर ना पाणी जे आहे ते बोरचं आहे आणि खूप क्षारयुक्त पाणी आहे आमचं, तर मला ते रोजच्या रोज हे क्लीन करावं लागतं. नाहीतर ना इतका राब बसेल. तर आता बघा नाही म्हटलं तर सात आठ महिने झालेलेच आहेत बाथरूम बांधून, पण मी काय तसं असं कुठं हे करून दिलं नाही. तर इकडे बघा रेयांश आलेला आहे, तो पण वाकून बघतोय कॅमेरामध्ये. तर ते दीदी घेऊन आलेली त्याला, तिला म्हटलं बस माझं काम चाललेलं आहे. तर तो पण खेळतोय आणि इकडे माझं तिच्याबरोबर बोलत ना बाथरूमसुद्धा धुवून झालं. अगदी थोडं रोजच्या रोज जर आपण धुत असलं आणि थोडं थोडं जरी ब्रश फिरवलं ना मग काय प्रॉब्लेम नाही. आमच्यात तरी पोरी आदिती अनुष्का सारख्या खालनं वर ना मातीतनंच नाचत येतात. सगळी घरातली बघा कामं झाली आणि दुपारच्या वेळेस आता इथे आम्हाला मिळालेली आहे बड्डेची पार्टी. आणू बघा आमची, तसं नाही करायचं. तर मस्त आहे ना जेवण खाऊन झालं आणि आता साताऱ्यात पोचलो. तेजसच्या मित्राच्या घरी गेलो, त्यांना जे काही वस्तू द्यायच्या होत्या त्या दिल्या ताईनो. आणि आता मिस्टरांना गिफ्ट घ्यायची वेळ आलेली, तर भरपूर सारे कपडे आम्ही घेतले होते. तर सातारचं हे मोठं दुकान आहे सिटी सेंटर म्हणून, तर तिथे सगळे बघा कपडे खरेदी केले. आणि पुढं सुद्धा बरीचशीच कामं आहे, ते व्हिडिओ कंटिन्यू स्किप न करता बघा काय काय झालं आणि काय काय नाही.
आम्ही आली चॉम्पिंग.
खरं तर मी व्हिडिओ शूटच केला नव्हता इकडं ताईंनो, मला बाहेर गेलं की नाही कम्फर्टेबल वाटत शूट करायला. पण अनुष्कानं आपलं आज मस्त माझं काम करून टाकलं, हे एक शूट असं घेतलं मग ते दाखवता आलं. पुढं पण आम्ही ना एका सातारचं जे मलाबार गोल्ड म्हणून आहे, जे नवीनच ओपन झालेलं आहे, तिथे आदिती अनुष्काला छोटेसे असे कुडी म्हणतात ना त्या टाईपमध्ये कानातलं घ्यायचं होतं, तर तिथे पण आम्ही गेलो. तोपर्यंत बघा आता इकडे सगळे अनुष्कानं पूर्ण दुकानाचा व्हिडिओ काढून घेतलेला आहे. चला असू दे, त्याच्यामुळे तो तुम्हाला पाहायला तर मिळाला.
अठरा टक्के जर पकडलं तर बाराशे साठ येते.
आणि अँटिकला किती घेताय? अँटिकला
अँटिकला पण अठरा टक्केच आहेत सर, सतरा पॉईंट पन्नासपासून आहे.
अँटिकला आपण हे किती हजार म्हणतो ना नॉर्मलचे.
आता रेट्स पण वाढलेत ना सर, जर ते अठ्ठावन्न हजाराच्या रेटने केलं तर तेवढेच येणार आहेत हजार रुपये. रेटवरती इथं पर्सेंटेज डिपेंड करतं.
दुसरी काय स्कीम आहे?
सेकंड आहे की तुम्ही ज्या दिवशी पैसे भरणार आहे त्या दिवशी त्या रेटनी गोल्ड बुक होतं तुमचं
मेकिंग चार्जेस वरती काय म्हणजे ऑफ, मेकिंग चार्जेस ऑफ होतात असं.
स्कीममध्ये. हां, तेच फर्स्टवाली
मध्ये काहीतरी तुमची ह्याला होती बघा, सुट्टी काहीतरी तेव्हा काहीतरी घेतलं गुंतवायचे नंतर तुम्ही जेव्हा दहा टक्के गुंतवायचे
अक्षय तृ अक्षय तृतीयेला. नाही, ते ॲडव्हान्स बुकिंगचा प्लॅन आहे सर. म्हणजे आता मार्केटमध्ये कसं तुम्हाला आता हे सपोज एखादं मंगळसूत्र हे मोठ्या अमाऊंटचं काहीतरी आवडलं तर तिथे तुमचा रेट बुक करायला आणि ती वस्तू साईडला ठेवायला ऐंशी टक्के अमाऊंट भरावी लागते.
हां, अरे
म्हणजे सपोज बाहेरचं सांगतो, बाहेर ऐंशी टक्के द्यावी लागते तुम्हाला तेव्हा तुमचा रेट बुक होतो.
ऐंशी का दहा टक्के?
तसं आपल्याकडे तुम्ही फक्त दहा टक्के अमाऊंट भरून रेट बुक करू शकत होता.
आणि किती महिन्यांनी न्यायचं
पाच टक्के भरताय तर पंधरा दिवसासाठी होतं सर, दहा टक्के भरताय तर दोन महिन्यांसाठी होतं.
दहा टक्के भरले, पंधरा टक्के भरले तर?
पंधरा नाही, वीस आहे म्हणजे वीस.